ब्रह्महत्या मारिल्या गाई, अनिक काई पाप केले. एके जेणे विकली कन्या, पावडे त्या सुनेचे. नरमास खादिले भाडी, हाक हाडी म्हणोनी. अवघे पाप केले तेने, जेणे सोने अभिलाषिले. उच्चारिता मज ते पाप, जिवे काप सुटतसे. तुका म्हणे कोराना रांड, बेटा भांड मागे नका. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज मुलीचा हुंडा घेऊन लोक जे पाप करतात त्या पापाविषयी बोलताना अभंगात म्हणतात की, जो आपली कन्या विकतो म्हणजे लग्नात नवरदेवाकडून पैसे घेऊन एक प्रकारे तिचा सौदाच करतो, त्याला ब्रह्महत्या, गोहत्या यासारखे पाप लागतील. कन्येला नवरदेवाला देऊन तिचा सौदा केला, त्याने नरमांस भक्षण केल्याप्रमाणेच पाप केलेले आहे असे म्हणता येईल. सोन्याची आशा धरून पैसा घेतला, अशा प्रकारची पापे लोकांचा उच्चार करतानाही माझी जीभ कापते. तुकाराम महाराज म्हणतात, अशा प्रकारची पापे करण्यापेक्षा त्याने व त्याच्या बायकोने भीक मागून पोटं भरावीत. रामकृष्ण हरी.